पंतप्रधान नरेंद्र मोदी आज छत्तीसगडमध्ये रायपूर इथे DGP IGPंच्या 3 दिवसीय परिषदेत होणार सहभागी. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते काल या परिषदेचं झालं होतं उद्घाटन. सरकारनं पोलीस प्रणाली भक्कम करण्यासाठी उचललेल्या पावलांमुळे लवकरच देश नक्षलवादाच्या समस्येतून पूर्णपणे मुक्त होईल, केंद्रीय गृहमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. मध्य प्रदेश, महाराष्ट्र, छत्तीसगड भागात सक्रिय असलेल्या दरेकसा दलमच्या 11 जहाल नक्षलवाद्यांचं गोंदिया पोलिसांसमोर आत्मसमर्पण. छत्तीसगडमध्येही 10 नक्षलवादी शरण. मतदार यादीत नावासंदर्भात कुठलाही बदल करण्यासाठी आधार आधारित ई स्वाक्षरी अनिवार्य करण्याचा केंद्रीय निवडणूक आयोगाचा निर्णय. राज्यात नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या 2 डिसेंबरला होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी 1 डिसेंबरच्या रात्री 10 वाजेपर्यंत प्रचार करता येणार. राज्याचे मुख्य सचिव म्हणून राजेश अगरवाल यांची नियुक्ती. 56व्या इफीचा गोव्यात सांस्कृतिक कार्यक्रमाने रंगतदार समारोप. चित्रपटसृष्टीतल्या अर्धशतकी यशस्वी कारकिर्दीबद्दल अभिनेता रजनीकांत यांचा विशेष गौरव. इफीमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा सुवर्ण मयूर पुरस्कार स्किन ऑफ युथ चित्रपटाला, तर संतोष डावखर यांच्या गोंधळ या मराठी चित्रपटाला रौप्य मयूर पुरस्कार. लखनौमध्ये सुरू असलेल्या सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेत भारताची तन्वी शर्मा, उन्नती हुडा आणि किदंबी श्रीकांत यांची उपांत्य फेरीत धडक. आणि श्रीलंकेमध्ये हाहाकार उडवणारं दितवाह चक्रीवादळ भारताच्या दिशेनं सरकलं. तामिळनाडूला जोरदार वाऱ्यासह मुसळधार पावसाचा अतिदक्षतेचा हवामान विभागाकडून इशारा. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज छत्तीसगडमध्ये नवा रायपूर इथे पोलीस महासंचालक आणि पोलीस महानिरीक्षकांच्या परिषदेत मार्गदर्शन करणार आहेत. विकसित भारत सुरक्षा आयाम हा कालपासून सुरू झालेल्या या 3 दिवसीय परिषदेचा मध्यवर्ती विषय आहे. नव्या काळाच्या आव्हानांना तोंड देऊन नागरिकांना त्यापासून सुरक्षित ठेवण्यासाठी सुरक्षेचे नवे पैलू विकसित करण्यावर या परिषदेचा भर आहे. कट्टर डाव्या विचारांचा नक्षलवाद आणि दहशतवाद यांचा सामना, आपत्ती व्यवस्थापन, महिला सुरक्षा आणि पोलीस कामकाजात न्यायवैद्यक आणि AIचा उपयोग या विषयांवर या परिषदेत विचारविनिमय केला जातो आहे. केंद्रीय गृहमंत्री, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार, विविध राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे पोलीस महासंचालक आणि केंद्रीय पोलीस संस्थांचे प्रमुख या परिषदेत सहभागी झाले आहेत.
सरकारनं पोलीस प्रणाली भक्कम करण्यासाठी उचललेल्या पावलांमुळे नक्षलग्रस्त भागातून नक्षलवादाचं उच्चाटन होऊ लागलंय आणि लवकरच देश नक्षलवादाच्या समस्येतून पूर्णपणे मुक्त होईल, असा विश्वास केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी व्यक्त केला आहे. छत्तीसगडमधल्या रायपूर इथे 3 दिवसीय 60व्या पोलीस महासंचालक आणि पोलीस महानिरीक्षकांच्या परिषदेचं उद्घाटन काल शहा यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली ही परिषद समस्या आणि आव्हानं लक्षात घेण्यापासून ते धोरणं आणि रणनीती तयार करण्यापर्यंत आणि देशांतर्गत सुरक्षाविषयक आव्हानांवर उपाययोजना करण्यासाठी एक प्रमुख मंच म्हणून उदयाला आली आहे, असं शहा म्हणाले. गेल्या 7 वर्षात केंद्र सरकारनं संरक्षक भिंतीच्या संरक्षणातील 586 पोलीस ठाणी बांधून सुरक्षा जाळं मजबूत केले. परिणामी नक्षलग्रस्त जिल्ह्यांची संख्या 2014मधल्या 126वरून आज केवळ 11वर आली आहे, अशी माहिती त्यांनी दिली. केंद्रानं पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडियावर बंदी घातल्यानंतर त्यांच्या अड्ड्यांवर देशभरात छापे टाकण्यात आले आणि अटक करण्यात आली. केंद्र राज्य समन्वयाचं हे उत्कृष्ट उदाहरण म्हणता येईल. गुप्तचर माहितीची अचूकता, त्यानंतर उद्दिष्टांची स्पष्टता आणि कारवाईतील समन्वय या 3 प्रमुख बाबींवर लक्ष केंद्रित करून कट्टरवाद आणि अंमली पदार्थांची समस्या यावर सुरक्षा दलं आणि पोलीस कठोर कारवाई करत आहेत, असं त्यांनी सांगितलं. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड भागातील नक्षलवाद्यांच्या विशेष क्षेत्रीय समितीचा प्रवक्ता अनंत याच्यासह दरेकसा दलमच्या 11 जहाल दहशतवाद्यांनी गोंदिया पोलिसांसमोर काल आत्मसमर्पण केलं. या सर्व नक्षलवाद्यांवर 89 लाख रुपयांचं बक्षीस होतं. या नक्षलवाद्यांकडून पोलिसांनी मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा जप्त केला आहे. या गटाच्या समितीचा प्रवक्ता अनंत यानं 27 नोव्हेंबरला पत्रक जारी करून आत्मसमर्पणासाठी 1 जानेवारीची मुदत मागितली होती. मात्र छत्तीसगडचे गृहमंत्री विजय शर्मा यांनी विनाविलंब शस्त्र टाकून आत्मसमर्पण करण्याचा इशारा दिला होता. दरम्यान छत्तीसगडमध्ये बस्तर विभागात जगदलपूरमध्ये 10 माओवाद्यांनी पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलंय. यामध्ये झीरम घाटी हल्ल्याचा मुख्य सूत्रधार असलेला चैतू उर्फ श्यामदादा याचाही समावेश आहे. चैतू हा बस्तरमधल्या दरभा, कटेकल्याण, भैरमगड आणि मलांगीर या भागात सक्रिय होता. भारतात सांस्कृतिक पुनरुज्जीवन होत असून देशाच्या सांस्कृतिक इतिहासातला हा अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. गोव्यात काणकोण इथे उभारलेल्या प्रभू श्रीराम यांच्या 77 फूट उंचीच्या कांस्य पुतळ्याचं अनावरण आणि रामायण थीम पार्कचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. आजचा भारत आपली सांस्कृतिक ओळख पुन्हा मिळवण्यासाठी नवा संकल्प आणि आत्मविश्वासाने पुढे जात आहे, असं ते म्हणाले. या सांस्कृतिक वैभवाचा साक्षीदार असलेल्या गोकर्ण पर्तगाळी मठानं 550 वर्ष हा वारसा जतन केलाय. केवळ धर्माचंच नाही तर मानवता आणि संस्कृतीचंही त्यांनी रक्षण केलंय, असं पंतप्रधान म्हणाले.
अयोध्या, काशी, वैश्वनाथ, उज्जैन अशा सर्व धर्मस्थळांना आपलं जुनं वैभव परत मिळालंय असं पंतप्रधान म्हणाले. श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठाच्या 550व्या वर्धापन दिनानिमित्त सोहळ्यात पंतप्रधान सहभागी झाले होते. यावेळी पंतप्रधानांनी एका खास टपाल तिकिटाचं आणि स्मृती नाण्याचंही प्रकाशन केलं. यावेळी गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत आणि इतर मान्यवर उपस्थित होते. जागतिक पटलावर भारत लवकरच सेमीकंडक्टर क्षेत्रातील प्रमुख देश म्हणून उदयाला येईल असे गौरवोद्गार माहिती आणि प्रसारणमंत्री अश्विनी वैष्णव यांनी काढलेत. मोहालीतील सेमीकंडक्टर प्रशिक्षण प्रयोगशाळा या प्रवासातील प्रमुख केंद्र असेल असं वैष्णव म्हणाले. मोहालीतील SCL मध्ये सेमीकंडक्टर प्रोसेस गॅलरी आणि पारंगत सेमीकंडक्टर प्रशिक्षण प्रयोगशाळेचं उद्घाटन वैष्णव यांच्या हस्ते काल झालं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली सेमीकंडक्टर अभियान राबवण्यात येत आहे. पंजाबमधल्या या प्रकल्पात 4500 कोटी रुपयांची गुंतवणूक झाली आहे. सध्याच्या उत्पन्नाच्या शेकडोपट जास्त उत्पादन वाढीसाठी नवीन संशोधन आणि आधुनिक तंत्रकुशल मनुष्यबळ निर्मितीला चालना दिली जाईल अशी माहितीही त्यांनी यावेळी दिली. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन येत्या 4 डिसेंबरला 2 दिवसांच्या भारत दौऱ्यावर येत आहेत. नवी दिल्लीत होणाऱ्या 23व्या भारत रशिया वार्षिक परिषदेत ते सहभागी होतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निमंत्रणाचा स्वीकार करत पुतीन यांचा हा भारत दौरा असल्याचं क्रेमलिननं म्हटलंय. या दौऱ्यात पुतीन यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी द्विपक्षीय चर्चा होईल आणि दोन्ही देशांमधल्या विविध क्षेत्रातल्या संबंधांचा आढावा घेतला जाईल. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी पुतीन यांच्यासाठी मेजवानीचं आयोजन केलंय. युक्रेन रशिया युद्ध संघर्ष सुरू झाल्यापासून पुतीन यांचा हा पहिलाच भारत दौरा आहे. दोन्ही देशातल्या पारंपरिक दृढ भागीदारीसाठी हा दौरा महत्त्वाचा ठरेल. केंद्रीय निवडणूक आयोगानं मतदार यादीतील नावांशी संबंधित सर्व प्रकारच्या कामांसाठी आधार आधारित ई स्वाक्षरी अनिवार्य केले. त्यामुळे आता मतदार यादीतील नावं बदलणं, नाव जोडणं, हटवणं अशा सगळ्या सुधारणांसाठी मतदारांची ई स्वाक्षरी आवश्यक ठरणार आहे. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठीही स्वाक्षरी अनिवार्य ठरणार आहे. त्याशिवाय अर्ज क्रमांक 6, 7, 8 ऑनलाईन सादर करण्यासाठीही आधार आधारित ई स्वाक्षरी आवश्यक ठरेल. केंद्रीय निवडणूक आयोगानं या आदेशाच्या अंमलबजावणीसाठी सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना निर्देश दिले आहेत.
नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी 2 डिसेंबरला मतदान होत असून त्यासाठीच्या जाहीर प्रचाराची मुदत महाराष्ट्र नगरपरिषद, नगरपंचायत आणि औद्योगिक नगरी अधिनियम 1965मधल्या तरतुदीनुसार 1 डिसेंबरला रात्री 10 वाजेपर्यंत असेल. राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संबंधित कायद्यांमधील तरतुदीनुसार घेतल्या जातात. त्यानुसार मतदान सुरू होण्याच्या आदल्या दिवशी म्हणजे 1 डिसेंबरला रात्री 10 वाजल्यापासून प्रचार पूर्णपणे बंद होईल. त्यानंतर प्रचारसभा, मोर्चे आणि ध्वनिक्षेपकाचा वापर करता येणार नाही. त्याचबरोबर निवडणूक प्रचाराशी संबंधित जाहिरातींची प्रसिद्धी किंवा प्रसारणही करता येणार नाही. राज्यात 2 डिसेंबरला नियोजित निवडणुकांच्या ठिकाणी सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. निवडणुकांमुळे राज्यातल्या सर्व विद्यापीठांनी 1 ते 3 डिसेंबरला होणाऱ्या सर्व परीक्षांच्या वेळापत्रकात बदल करण्याचे निर्देशही उच्च शिक्षण विभागानं दिले आहेत. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर साधुग्राम उभारण्यासाठी तपोवनातली झाडं कापण्याला विरोध असल्याचं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. ते काल मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. आमचा विरोध साधुग्रामला नाही तर तपोवनातील झाडं कापायला आहे असं त्यांनी स्पष्ट केलं. आरेमधली झाडं कापल्यामुळे आणि सरकारच्या नियोजन शून्य विकासामुळे मुंबईत प्रदूषण वाढल्याची टीका त्यांनी केली. नगरपालिका निवडणुकीत पैशाचा दुरुपयोग सुरू आहे असं सांगत त्यांनी सत्ता पक्षावर आरोप केले. नाशिक कुंभमेळ्यासाठी सरसकट किंवा जुनी झाडं तोडली जाणार नाहीत असं नाशिक महापालिकेच्या आयुक्त मनीषा खत्री यांनी स्पष्ट केले. महापालिकेनं सर्वेक्षणासाठी झाडांवर खुणा केल्या होत्या, मात्र ती झाडं कापली जाणार असा गैरसमज पसरवला जातोय असं त्यांनी स्पष्ट केलं. जुनी झाडं तोडली जाणार नाहीत असं त्यांनी सांगितलं. कुठलीही देशी झाडं तोडली जाणार नाहीत. रेनट्री, सुबाभूळ, झुडपी यासारखी झाडं कापली जातील असंही त्यांनी स्पष्ट केलं.
खूप चुकीची माहिती थोडी बाहेर जात आहे. आम्ही जे आता केला होता तो सर्वे केला होता आणि जे खुणे मारले होते ते काउंटिंगसाठी मारले होते. तर त्याच्यात असे आढळून आलं की तिथे 1800 झाड आहे, परंतु 1800 झाड आपण तोडत नाही, काढत नाही. जे जुने झाड आहे ते तसेचे तसेच राहतील. मागच्या वेळेस पण होते सिंहस्थाला, या वेळेस पण सिंहस्थाले ते राहीलच इथेच. फक्त जे झुडपे आलेले आहे, जे प्रदेशी प्रजातीचे, विदेशी प्रजातीचे जे झुडपे आहे, रेनट्री आहे, काशीद आहे, सुबाबुल आहे, मागचे 7-8 वर्षात आपल्याला ते गुगल इमेजवर दिसेल. 2017ची, 16ची, 15ची गुगल इमेज पाहिली, तिथे काहीच नाही आहे. आज रोजी तिथे झुडपे आलेले आहे. मग तेवढी साफसफाई आम्ही करणार आहेत. तशाच प्रकारचा तो नियोजन पण होता आणि मोठा झाड आम्ही कापणार नाही. दुसरा जर समजा काही हे पण जर आम्ही झुडपे वगैरे जरी काढले तरी आम्ही खूप मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवडी नाशिकात करतोय. आपण 1 लाखपेक्षा जास्त वृक्ष लागवडी आपण यावर्षी करतोय. अजून 10 ते 15 हजार जास्त आम्ही वृक्ष लागवड करणार. ह्या प्रकरणासाठी जर आम्हाला काहीही म्हणजे साफसफाई पण जरी काही करावं लागली.
नगर परिषद आणि नगरपालिका निवडणुका प्रचारासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल जालना, यवतमाळ, वर्धा आणि वाशिममध्ये प्रचारसभा घेतल्या. आम्ही निवडणुकीपुरतं आश्वासन देत नाही, तर आश्वासनांची पूर्तता देखील करतो, असं ते म्हणाले. त्यांनी महाविकास आघाडीच्या टीकेला उत्तर दिलं. आत्तापर्यंत 50 लाख लाडक्या बहिणींना लखपती दीदी बनवलं आहे असं सांगत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही असं आश्वासन त्यांनी दिलं. ज्यांच्याकडे काही कार्यक्रम नसतो अशी लोकं टीका करतात, मात्र आमच्याकडे विकासाचा कार्यक्रम आणि ब्ल्यू प्रिंट आहे असं फडणवीस म्हणाले. आमच्याकडे निधी आहे, नीती आहे आणि विकासाची नियत आहे असा टोलाही त्यांनी लगावला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाशिक जिल्ह्यातल्या इगतपुरी आणि येवला इथे प्रचारसभा घेतली. लोणावळा, महाबळेश्वरप्रमाणे इगतपुरी देखील थंड हवेचं ठिकाण म्हणून विकसित व्हावं यासाठी शासन पूर्णपणे मदत करेल अशी ग्वाही त्यांनी दिली. महिलांसाठी आम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, लखपती दीदी योजना आणली असं ते म्हणाले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही पुणे जिल्ह्यात शिरूर आणि मंचर इथे प्रचारसभा घेतली. सत्ताधाऱ्यांना फक्त तिजोरीची काळजी आहे अशी टीका जालन्याच्या भोकरदन इथल्या प्रचारसभेत काँग्रेस नेते अमित देशमुख यांनी केली. तिजोरीचे खरे मालक मतदार आहेत असं ते म्हणाले. अकोल्यातील मूर्तिजापूर नगर परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची सभा झाली. एक विचाराचं सरकार असल्यानं विकास कामांना गती मिळते असं ते म्हणाले. नगर परिषदेपासून लोकसभेपर्यंत एकाच विचाराचं सरकार निवडून देण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. राज्याच्या मुख्य सचिवपदी वरिष्ठ सनदी अधिकारी राजेश अग्रवाल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. विद्यमान मुख्य सचिव राजेश कुमार येत्या 30 तारखेला निवृत्त होणार आहेत. त्यांच्यानंतर 1 डिसेंबरपासून राजेश अग्रवाल यांच्याकडे मुख्य सचिवपदाची जबाबदारी असेल. याआधी राजेश अग्रवाल यांच्याकडे प्रशासकीय नवोन्मेष, उत्कृष्टता आणि सुशासन विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिवपदाची जबाबदारी होती. राजेश अग्रवाल यांचा प्रशासनात दीर्घ अनुभव आहे. डिजिटल इंडिया मोहिमेला चालना देण्यात त्यांचा हातभार महत्त्वाचा आहे. भारत सरकारच्या दिव्यांगजन सक्षमीकरण विभागाचे सचिव म्हणून ते कार्यरत होते. दिव्यांग नागरिकांसाठी धोरणं प्रभावीपणे राबवण्यासाठी त्यांनी प्रशासकीय स्तरावर मोठे प्रयत्न केले. राज्यातल्या सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योजकांच्या विविध व्यावसायिक मदतीसाठी मराठा चेंबर ऑफ कॉमर्स आणि ॲग्रिकल्चर पुणेच्या वतीनं MSME helpline ही सेवा सुरू करण्यात आली आहे. या सेवेला चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं चेंबर्सचे महासंचालक प्रशांत गिरबाने यांनी सांगितलं. MSME उद्योजकांना नव्यानं व्यवसाय सुरू करण्यासाठी भांडवल, कर्ज मिळवणं, राज्य केंद्र सरकारची MSME बाबतची धोरणं, योजना आणि विक्री कशी करावी या विषयावर या माध्यमातून मार्गदर्शन करण्यात येतं. आत्तापर्यंत हे मार्गदर्शन घेऊन 2500 उद्योजकांनी आपला व्यवसाय सुरू केला आहे. मार्गदर्शनासोबत या ठिकाणी विविध उद्योग विश्वातील तज्ज्ञही मोफत उपलब्ध करून दिले जातात आणि उद्योजकाला थेट संवादही करून देण्यात येतो. याचसोबत AI तंत्राचं मार्गदर्शनही मोफत करून दिलं जातं. याकरता AI प्रयोगशाळाही सुरू करण्यात आली आहे.
मुंबई महानगरपालिका, वृक्ष प्राधिकरण आणि मुंबईतील जपानचे महावाणिज्य दूतावास यांच्या संयुक्त विद्यमाने वीरमाता जिजाबाई भोसले उद्यानात प्रथमच बोन्साय आणि ओरिगामी कला प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. मुंबई महापालिका आयुक्त भूषण गगराणी, मुंबईतील जपानचे महावाणिज्य दूत कोजी यागी, संस्कृती आणि माहितीविषयक वाणिज्य दूत शिमादा मेगुमी यांच्या उपस्थितीत काल या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. ताराराणी, निलगिरी, बोधिवृक्ष, निर्गुंडी, चायनीज लिंबू, चायनीज वड अशा प्रजातींच्या वृक्षसंपदेचं छोटेखानी रूप पाहण्याची संधी मुंबईकरांना या निमित्तानं मिळणार आहे. त्याचबरोबर केवळ कागदाचा वापर करून साकारण्यात आलेल्या विविध प्राणी, पक्षी, फुलं आणि अवजारांच्या कलाकृती प्रदर्शनात सादर करण्यात आल्यात. उद्यापर्यंत हे प्रदर्शन सर्वांसाठी खुलं आहे. कलाक्षेत्रातील विविध कलाकारांना दिला जाणाऱ्या 2024 ते 25 या वर्षाच्या राज्य सांस्कृतिक पुरस्कारांची घोषणा सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी केली. हा पुरस्कार नाटक, कंठसंगीत, वाद्यसंगीत, तमाशा, ध्वनितंत्रज्ञ, संगीत संयोजन, दशावतार, झाडीपट्टी, भारूड आणि संगीतबारी अशा क्षेत्रातल्या कलाकारांना प्रदान केला जातो. हा पुरस्कार लवकरच मुंबईत प्रदान केला जाणार असून यात 3 लाख रुपये आणि मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप राहणार आहे. 25व्या नटसम्राट बालगंधर्व पुरस्कारांचं काल मुंबईत केंद्रीय संस्कृती आणि पर्यटन मंत्री गजेंद्र सिंग शेखावत आणि राज्याचे सांस्कृतिक मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या उपस्थितीत वितरण झालं. कला, सांस्कृतिक आणि सामाजिक क्षेत्रात योगदान देणाऱ्या मान्यवरांचा यावेळी पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. यावेळी उपायुक्त सुचिता भेकाने यांना सेवारत्न पुरस्कार देण्यात आला, तर बरकत अरोराला उदयोन्मुख कलाकाराचा पुरस्कार दिला. कालीचरण महाराज यांना संत शिरोमणी पुरस्कार, परमेश्वर कदम यांना महाराष्ट्र समाजभूषण पुरस्कार देण्यात आला. कलाकार भाऊ कदम यांच्यासह 6 जणांना नटसम्राट बालगंधर्व पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. गोव्यात गेले 8 दिवस चित्रपट रसिकांसाठी पर्वणी ठरलेल्या 56व्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव इफ्फीचा रंगतदार सोहळ्यानं समारोप झाला. या कार्यक्रमाला माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री एल मुरुगन, माहिती आणि प्रसारण सचिव संजय जाजू, गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत उपस्थित होते.
इफी भारतीय सिनेमाला जागतिक मंचावर नेत असतानाच युवा सर्जनशील कलाकार आणि निर्मात्यांना एक सशक्त मंच उपलब्ध करून देत आहे, असं मुरुगन यावेळी म्हणाले. यंदाच्या इफी दरम्यान आयोजित वेव्ज फिल्म बाजारांतर्गत 1000 कोटी रुपयांची उलाढाल झाल्याचं ते म्हणाले. यंदा पहिल्यांदाच इफीमध्ये 50 महिला चित्रपट निर्मात्यांचे सिनेमे दाखवले गेले. यातून सरकारचा महिलांप्रतीचा सर्वसमावेशक दृष्टिकोन प्रतिबिंबित होतो, असं ते म्हणाले. यंदाच्या इफीमध्ये गुणात्मक आणि संख्यात्मक दोन्ही स्वरूपात सुधारणा दिसली, असं जाजू यांनी सांगितलं. इफीनं जागतिक मनोरंजन विश्वात एक महत्त्वाचा महोत्सव म्हणून आपलं स्थान पक्कं केलंय, असंही ते म्हणाले. डॉक्टर प्रमोद सावंत यांनी या आयोजनात सहभागी सर्वांचे आभार मानले आणि पुरस्कार विजेत्यांचं अभिनंदन केलं. अ युजफुल घोस्ट या थाय चित्रपटाला प्रदर्शनानं महोत्सवाची सांगता झाली. या कार्यक्रमाला किरण शांताराम, रमेश सिप्पी, रणवीर सिंग, वृषभ शेट्टी, शेखर कपूर, नवाजुद्दीन सिद्दीकी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. 56व्या इफीच्या सांगता सोहळ्यात ज्येष्ठ अभिनेता रजनीकांत यांना चित्रपटसृष्टीत यशस्वी अर्धशतकी कारकीर्द पूर्ण केल्याबद्दल सन्मानित करण्यात आलं. तब्बल 50 वर्ष नायकाची भूमिका करत लोकप्रिय राहणारे ते जगातले एकमेव अभिनेते आहेत. या सन्मानाबद्दल रजनीकांत यांनी केंद्र सरकारचे आभार मानले. 100दा जन्म घेतला तरीही आपल्याला अभिनेता व्हायला आवडेल, रजनीकांतच व्हायला आवडेल, असं ते म्हणाले.
टायगर.
इफीमधला प्रतिष्ठेचा सर्वोत्कृष्ट सिनेमाचा सुवर्ण मयूर पुरस्कार व्हिएतनामचा चित्रपट स्किन ऑफ युथ या ॲश मे फेअर दिग्दर्शित चित्रपटाला मिळाला. तर दुसऱ्या क्रमांकाचा रौप्य मयूर पुरस्कार संतोष डावखर यांच्या गोंधळ या मराठी चित्रपटाला सर्वोत्कृष्ट दिग्दर्शनासाठी प्रदान करण्यात आला.
For Best Director goes to Santosh Davakhar for his film Gondhal.
गोंधळात खंडेराया येतो आणि नवरा नवरीच्या आयुष्यातली समधी विघ्न सोबत घेऊन जातो.
पदार्पणातील सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा रौप्य मयूर पुरस्कार माय डॉटर्स हेअर या चित्रपटाला मिळाला. सर्वोत्कृष्ट वेब सिरीजचा पुरस्कार बंदिश बँडिट्स सीझन 2ला देण्यात आला. ICFT UNESCO Gandhi पदक पुरस्कार एरिक स्वेन्सन दिग्दर्शित सेफ हाऊस या चित्रपटाला मिळाला. भारतीय चित्रपटातील सर्वोत्तम पदार्पणाचा पुरस्कार केसरी चॅप्टर 2साठी करणसिंग त्यागी यांना देण्यात आला. परीक्षकांचा विशेष पुरस्कार अकिनोला डेव्हिस यांच्या माय फादर शॅडो या चित्रपटाला मिळाला. सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा रौप्य पुरस्कार जारा सोफियाजा ऑस्टनला लिटल ट्रबल गर्ल्ससाठी, तर अभिनेत्याचा पुरस्कार उबेमार रिओस याला प्रदान करण्यात आला. प्रसारभारतीची विश्वासार्ह वृत्तसेवा असलेल्या PBNS शब्दसाठी दूरदर्शन मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागात कॉपी एडिटर या पदासाठी पूर्णवेळ कंत्राटी तत्वावर काम करण्यासाठी अर्ज मागवण्यात आले आहेत. यासंबंधीचा तपशील असा आहे.
प्रसारभारतीतर्फे PBNS शब्दसाठी दूरदर्शन मुंबई प्रादेशिक वृत्त विभाग अनुभवी आणि कार्यकुशल उमेदवारांकडून पूर्णवेळ कंत्राटी तत्वावर काम करण्यासाठी अर्ज मागवत आहे. पदाचं नाव कॉपी एडिटर, एकूण पदं 1, वेतन दरमहा 45,000 रुपये. शैक्षणिक पात्रता पत्रकारिता, जनसंवाद किंवा संबंधित क्षेत्रात पदवी किंवा पदव्युत्तर पदविका आवश्यक. यासंबंधीचा अधिक तपशील prasarbharati.gov.in/pbvacancies इथं उपलब्ध आहे. इच्छुक उमेदवार aavedan.prasarbharati.org या लिंकवर अर्ज पाठवू शकतात.
तामिळनाडूमध्ये सुरू असलेल्या पुरुषांच्या कनिष्ठ गटाच्या हॉकी विश्वचषक स्पर्धेत भारतानं उत्कृष्ट सुरुवात केली. चिलीसोबत झालेल्या पहिल्याच सामन्यात भारतानं चिलीला तब्बल 7-0 अशा गोलफरकानं पराभूत केलं आहे. भारताकडून रोशन कुजूर आणि दिलराज सिंग यांनी प्रत्येकी 2 गोल केले, तर अजित यादव, अनमोल एक्का आणि कॅप्टन रोहित यांनीही प्रत्येकी 1 गोल करून भारताच्या विजयावर शिक्कामोर्तब केलं. आज भारताचा सामना ओमान विरुद्ध होणार आहे. लखनौ इथे सुरू असलेल्या सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेत तन्वी शर्मा, उन्नती हुडा आणि किदांबी श्रीकांत या भारतीय बॅडमिंटनपटूंनी आपापल्या गटात उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. महिला एकेरीत 16 वर्षाच्या तन्वीनं हाँगकाँगच्या सिन यान हॅपी लो हिला 21-13 आणि 21-19 हरवत उपांत्य फेरी गाठली. आता तिचा सामना जपानच्या हिना अकाईशी होणार आहे. तिनं तिसऱ्या मानांकित खेळाडूला हरवून उपांत्य फेरी गाठली आहे. उन्नती हुडानंही रक्षिता रामराजला पराभूत करून उपांत्य फेरी गाठली. तिचा सामना तुर्कीच्या नेस्लिहान अरिनशी होणार आहे.
पुरुष एकेरीत प्रियांशू राजावतनं दुखापतीमुळे सामना सोडून दिल्यामुळे किदांबी श्रीकांत उपांत्य फेरीत दाखल झाला आहे. महिला दुहेरीत गायत्री गोपीचंद आणि ट्रिसा जोली यांनी तुर्कीच्या 5व्या मानांकित जोडीला हरवून उपांत्य फेरी गाठली आहे. हाँगकाँगमध्ये ताइपो जिल्ह्यात वांग फुक कोर्ट संकुलातल्या गगनचुंबी इमारतींना लागलेल्या भीषण आगीत मृतांचा आकडा आता 128च्या वर पोचलाय, तर शेकडो लोक अजूनही बेपत्ता आहेत. या प्रकरणात पोलिसांनी प्रेस्टिज कन्स्ट्रक्शन या बांधकाम कंपनीच्या अनेक अधिकाऱ्यांना ताब्यात घेतलंय. अपार्टमेंटमध्ये देखभाल दुरुस्तीचं काम सुरू असताना ही आग लागली. इंडोनेशियामध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या भूस्खलनात 174 जणांचा मृत्यू झालाय, तर हजारो लोकांना भूस्खलनाचा फटका बसलाय. सप्टेंबरपासून सुरू झालेला पावसाळा एप्रिलपर्यंत कायम राहणार असून त्यामुळे पूर आणि अतिवृष्टीचा धोका अधिक वाढलाय, असा इशारा इंडोनेशियाच्या हवामान विभागानं दिला आहे. श्रीलंकेमध्ये आलेल्या दितवा या चक्रीवादळामुळे झालेल्या जीवितहानीबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुःख व्यक्त केलंय. श्रीलंकेच्या मदतीसाठी भारतानं ऑपरेशन सागर बंधू सुरू केलंय. या काळात श्रीलंकेच्या पाठीशी भारत खंबीरपणे उभा आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी माहिती दिली. या अंतर्गत INS Vikrant आणि INS Udaygiri यांनी कोलंबो इथे मदत साहित्य सुपूर्द केलंय आणि पुढची पावलंही उचलली जात आहेत, असं जयशंकर यांनी म्हटलं आहे. श्रीलंकेमध्ये या वादळामुळे आत्तापर्यंत 56 लोकांचा बळी गेलाय आणि 23 लोक बेपत्ता आहेत. श्रीलंकेतल्या पूर्व आणि मध्य भागामध्ये या चक्रीवादळामुळे झालेल्या मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. हे चक्रीवादळ आता भारताकडे सरकलं असून ते तामिळनाडू, किनारी आंध्र प्रदेश आणि पुडुचेरीच्या दिशेनं प्रवास करत आहे. त्यामुळे भारताच्या पूर्व किनाऱ्यावर 1 डिसेंबरपर्यंत वेगवान वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असल्याचं हवामानशास्त्र विभागानं म्हटलंय आणि अतिदक्षतेचा इशारा जारी केला आहे. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज छत्तीसगडमध्ये रायपूर इथे DGP IGPंच्या 3 दिवसीय परिषदेत होणार सहभागी. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते काल या परिषदेचं झालं उद्घाटन. सरकारनं पोलीस प्रणाली भक्कम करण्यासाठी उचललेल्या पावलांमुळे लवकरच देश नक्षलवादाच्या समस्येतून पूर्णपणे मुक्त होईल, केंद्रीय गृहमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड भागात सक्रिय असलेल्या दरेकसा दलमच्या 11 जहाल नक्षलवाद्यांचं गोंदिया पोलिसांसमोर आत्मसमर्पण. छत्तीसगडमध्येही 10 नक्षलवादी शरण. मतदार यादीत नावासंदर्भात कुठलाही बदल करण्यासाठी आधार आधारित ई स्वाक्षरी अनिवार्य करण्याचा केंद्रीय निवडणूक आयोगाचा निर्णय. राज्यात नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या 2 डिसेंबरला होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी 1 डिसेंबरच्या रात्री 10 वाजेपर्यंत प्रचार करता येणार.
राज्याचे मुख्य सचिव म्हणून राजेश अगरवाल यांची नियुक्ती. 56व्या इफीचा गोव्यात सांस्कृतिक कार्यक्रमाने रंगतदार समारोप. चित्रपटसृष्टीतल्या अर्धशतकी यशस्वी कारकिर्दीबद्दल अभिनेता रजनीकांत यांचा विशेष गौरव. इफीमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा सुवर्ण मयूर पुरस्कार स्किन ऑफ युथ चित्रपटाला, तर संतोष डावखर यांच्या गोंधळ या मराठी चित्रपटाला रौप्य मयूर पुरस्कार. लखनौमध्ये सुरू असलेल्या सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेत भारताची तन्वी शर्मा, उन्नती हुडा आणि किदंबी श्रीकांत यांची उपांत्य फेरीत धडक. आणि श्रीलंकेमध्ये हाहाकार उडवणारं दितवाह चक्रीवादळ भारताच्या दिशेनं सरकलं. तमिळनाडूला जोरदार वाऱ्यासह मुसळधार पावसाचा अतिदक्षतेचा हवामान विभागाकडून इशारा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 1 वाजता पुढच्या बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.